नमस्कार, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आजचा व्हिडिओ हा खूप सगळ्या आपल्या भगिनींसाठी खूप महत्त्वाचा आहे. फक्त तुम्ही शेवटपर्यंत बघा मला काय म्हणायचं आहे, कारण की आत्ता जे आपलं संपामध्ये चालू आहे त्याच्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. पूर्ण बघायला अशी आशा व्यक्त करते. तत्पूर्वी भगिनींनो, कालचा जो मी व्हिडिओ टाकलेला होता की आपल्या सगळ्या भगिनींची एकजूट व्हावी, आपला संप फुटू नये, त्याच्यासाठी मी Active अंगणवाडी कम्युनिटी हा ग्रुप तयार केलेला आहे पूर्ण महाराष्ट्रासाठी. तर त्याची मी गुगल लिंक टाकलेली होती, पण भगिनींनो 2500च्या वर मला कॉन्टॅक्ट आले आणि माझी Active अंगणवाडीची टीम त्या कामाला अपूर्ण पडते. त्याच्यामुळे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते की आपण बऱ्याचशा भगिनी ग्रुपला ॲड झालेल्या नाही आहेत, म्हणून आज परत एकदा सांगते की मी तुम्हाला त्या ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि त्याच पद्धतीने कमेंट बॉक्समध्ये दोघं ठिकाणी टाकणार आहे. तुम्ही त्याच्यावर क्लिक केलं का तुम्ही कमीत कमी वेळामध्ये कशा जॉईन होतील हा माझा प्रयत्न असेल, म्हणून हा ग्रुप केलेला आहे. आणि आता त्याच्यानंतर जे आपल्याला खूप महत्त्वाचं आहे, मला जो ग्रुप केला त्याच्यावर जवळजवळ 500च्या वर आपले सभासद हजर झालेले आहेत आणि त्याच्यामधल्या चर्चेतनं आणि तुमच्या कमेंट आलेल्या त्याच्यावरनं आजचा व्हिडिओ आहे. तर बघा भगिनीनो, आज आपल्या संपाचे म्हणजे आपला 4 डिसेंबरपासून संप सुरू आहे. काय युनियनचा 7 डिसेंबरपासून त्रास 23 डिसेंबर म्हणजे आपले संपाचा जर विचार केला तर आज 20वा दिवस, 20वा दिवस येऊन गेला, तोपर्यंत शासनाचं आपल्याकडे कुठलंही लक्ष नाही, हे आपल्याला क्लिअर आहे. पण त्याच्या उलट काय होतंय, आपल्यावर कशा कशा प्रकारचं संकट येऊ शकतं, कशा प्रकारच्या अडचणी येऊ शकतात आणि त्या अडचणीमधून आपल्याला कसा मार्ग करायचा आहे, हा माझ्या आजच्या व्हिडिओचं टार्गेट आहे. तर बघा भगिनींनो, आपण कुठलाही संप करतो, बघा ज्या जुन्या भगिनी असतील त्या सगळ्यांना माहिती आहे, जुन्यांनी ऐका आणि नव्यांनी ऐका. जुन्या भगिनींना माहिती आहे की शासन आपला जेव्हा पण आपण संप करतो तर संप फोडण्यासाठी, तो संप थांबवण्यासाठी त्यांचे प्रयत्न हे सुरू असतात. ते वेगवेगळे फंडे वापरतात, वेगवेगळे प्रयत्नांनी आपला संप फोडण्यासाठी प्रयत्न करतात. ते त्यांचं काम आहे, ते त्यांचं काम करतील, आपण त्याच्यावर लक्ष द्यायचं नाही. जुन्या भगिनींना माहिती आहे, त्याच्यामुळे घाबरू नका. त्याच पद्धतीने नव्या देखील मदतनीस असतील, सेविका असतील, यांना देखील माझं आव्हान आहे, भगिनींनो तुम्ही घाबरू नका. जर तुम्ही कुठल्याही युनियनचे सभासद झाले असाल, तुम्ही त्या युनियनची रितसर पावती पाडली असेल आणि ती युनियन आता संपामध्ये आहे, तर तुम्ही घाबरू नका. युनियन तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे, तुमच्यावर कुठली कारवाई होणार नाही. जरी ती कारवाईचा इशारा देत असतील, ते त्यांचं काम करतील. बघा, पर्यवेक्षिका मॅडम असतील, CDPO असतील, ते त्यांचं काम करतील. ज्या पद्धतीने आपण आपलं काम करतो त्या पद्धतीने त्यांना देखील शासनाचा प्रेशर आहे, म्हणून त्यांना आपल्याला नोटिसा देणं, आपल्याला आहारासाठी सांगणं, आपल्याकडनं चॉब्या मागणं, ते त्यांचं काम करतील, म्हणून आपण घाबरायचं नाही. ते पण कर्मचारी आहेत, जरी अधिकारी असले तरी ते कर्मचारी आहेत, त्याच्यामुळे त्यांना देखील शासनाचा प्रेशर आहे, त्याच्यामुळे ते त्यांचं काम करतील, म्हणून आपण घाबरू नका, त्यांना त्यांचं काम करू द्या.
त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, आपल्याला आता लेटर आलेले आहेत बऱ्याचशा भगिनींच्या माध्यमातून मला कळलं की अशा आमच्या जिल्ह्यात तर नाही, पण तुमच्या ज्या ज्या काही जिल्ह्यात आलं असेल भगिनींनो, तो एक लक्षात ठेवा. त्याच्यात म्हटलेलं आहे की पर्यवेक्षिका आपल्याला आहार वाटप करण्यासाठी अंगणवाडी केंद्रात त्यांच्याकडे किल्ल्या द्यायच्या. तर एक सोपा प्रश्न, एक सोपी गोष्ट तुम्हाला सांगते. आत्ता कंडिशनला पूर्ण महाराष्ट्रामध्ये एका पर्यवेक्षिका मॅडमकडे जवळजवळ 100च्या वर अंगणवाड्या आहेत. तुम्हाला वाटतं का त्यांचा हा प्रयोग सक्सेस होईल? हा प्रयोग सक्सेस होणार नाही. प्रकल्प अधिकारी साहेब यांच्याकडे देखील 4-4 प्रकल्प आहेत, म्हणून त्यांना देखील हे नियोजन करणं शक्य नाही. मुळात यंत्रणा खूप कमी आहे, कर्मचारी अधिकारी वर्ग हा खूप कमी आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्या मुळात त्यांच्याकडे एक्स्ट्राचा चार्ज घेऊन ते काम करतात, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. आपल्याला तक्रारी, आपल्यावर कुठल्या प्रकारचे लेटर येतील, आपल्यावर दडपण येईल, आपल्यावर दबाव येईल, घाबरू नका. आणि तुम्हाला अशा नोटिसा येतील तर त्याचं तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यावर जाऊन त्याची होळी करायची आहे, घाबरायचं नाही. बघा, शासनाचं काम आहे, संप कुठल्याही पद्धतीने वेगवेगळ्या पद्धती वापरतात, संप फोडण्याचं काम करतात. पण भगिनींनो, मी जो ग्रुप तयार केलेला आहे ना, त्याचा उद्देशच तो आहे. Active अंगणवाडी ह्या चॅनलच्या माध्यमातून मला आपल्या साऱ्या भगिनींना, मला म्हणजे आपण सगळ्या भगिनींना, आपल्याला एक व्हायचं आहे. आपल्याला पूर्ण महाराष्ट्रातील माझ्या साऱ्या भगिनी आपण आता एक होऊया. वेळ आलेली आहे, संपावर अगदी स्टिकअप राहा, घाबरू नका. दडपण येतील आपल्याला शासनाकडनं, कारवाईचे आपल्यावर आवाज येईल, सूर येईल, लेखी तक्रार देखील आपल्यावर होईल, म्हणून देखील घाबरू नका. बघा, जर आपली एकजूट असेल ना, इकडे एवढ्या सगळ्या लोकांना त्यांना एकाच वेळेस त्यांच्यावर कारवाई करणं शक्य नाही. आजपर्यंतचा इतिहास आहे आणि आपला देश हा लोकशाही पद्धतीने चालतो, म्हणून आपण आपल्या हक्कासाठी भांडतोय, आपण चुकीच्या गोष्टीसाठी भांडत नाही, आपण आपल्या हक्कासाठी भांडतोय ना, तर मुळीच घाबरायचं नाही. जरी नवीन असतील ना, तुम्ही सदस्य आहात ना युनियनच्या, घाबरू नका. कारण की आपल्या सगळ्या युनियनांना देखील वाटते की आपल्यावर खरंच खूप अन्याय होतोय, म्हणून युनियन आपल्या सोबतच आहे. आपण आपल्या कृती समितीकडनं, आपल्या युनियनकडनं जोपर्यंत कुठलंही येत नाही तोपर्यंत सगळ्यांनी संपातच आहोत आणि आपण संप आपला हा ठाम राहणार आहे, निर्धार राहणार आहे, म्हणून घाबरू नका, कुठलंही लेटर येऊ द्या. म्हणून भगिनींनो, आता तुम्हाला प्रत्येक जिल्हा वाईज तुमचे जिल्हा प्रमुख तुम्हाला, युनियनचे जिल्हा प्रमुख तुम्हाला जिथे जिथे आंदोलनाला बोलवतील तिथे तिथे जा, उपस्थिती द्या. घरी बसून कापूस वेचून गावाला जाऊन लग्नाला जाऊन आपला संप यशस्वी होणार नाही. म्हणून सगळ्यांना हात जोडून विनंती करते भगिनींनो की जर तुम्ही संपात आहात ना, तर संपात तुम्ही आपलं स्वतःचं मानधन बुडून घरी आहात हे लक्षात ठेवा. मग तुम्हाला वाटतंय ना आज आपल्याला नुकसान होतंय, मग हे नुकसान भरून काढायचं आहे, आपल्याला आपलं भविष्य चांगलं घडवायचं आहे, आपल्या भविष्याची तरतूद करायची आहे. मग त्याच्यासाठी फक्त 2-4 भगिनींनी पूर्ण जिल्ह्यांचे जिल्हे, जिथं जिल्ह्यावर कार्यक्रम होईल ना, जिल्ह्यावर आंदोलन होतील ना, तिथं तुम्ही हजर राहा, असं मी सगळ्या भगिनींना विनंती करते. भगिनींनो, हा आपला पूर्ण भगिनींचा ग्रुपच त्यासाठी आहे. म्हणून आणि आणखी एक सांगेल की ग्रुप केला जातोय. त्या ग्रुपची प्रोसेस मी तुम्हाला सांगितली. मला चांगला कालच्या दिवशी रिस्पॉन्स आला, 2500च्या वर आपले जवळजवळ भगिनींचे कॉन्टॅक्ट आले. पण भगिनींनो, समजून घ्या, माझी टीम अपूर्ण पडते, म्हणून मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये WhatsApp ग्रुपची लिंक टाकत आहे. त्याच्यावर तुम्ही जर क्लिक केलं तर तुम्हाला ग्रुपला जॉईन व्हायला थोडा म्हणजे कमी वेळ लागेल. असं करायला मला 10 दिवस जातील भगिनींनो. माझी टीम थोडी अपूर्ण पडते, काही टेक्निकल प्रॉब्लेम देखील येत आहेत, पण मी सदैव तुमच्या सोबत आहे आणि आपल्या सगळ्यांच्या सोबत आपली युनियन आहे. ह्यावेळेस युनियन खूप ताकदीनिशी संघर्षामध्ये उतरलेली आहे. पण युनियनला साथ कोण देणार? तर ते काम आपल्याला करायचं आहे. मग युनियनचं काम असतं आंदोलन उभं करण्यासाठी आपल्याला एकत्रित गोळा करणं. मग आपण युनियन आहोत, आपण सगळ्या भगिनींचं संघटन हेच आपल्या युनियनची ताकद आहे. मग ही ताकद दाखवण्याची वेळ आता आलेली आहे, ती तुम्ही दाखवाल असं मला वाटतं. मी सगळ्या माझ्या महाराष्ट्रातील भगिनींना हात जोडून परत विनंती करते की जिथं जिथं आपले आंदोलन जिल्ह्यावर होतील तिथं सगळ्यांनी जावं, आवर्जून जावं. ज्या भगिनी आजपर्यंत घराच्या बाहेर निघाल्या नाहीत त्यांनी देखील निघा भगिनींनो, आत्ताच वेळ आहे, पण आता माघार नाही आणि घाबरू नका. कोणीही अंगणवाडी केंद्र चालू करू नका, अजिबात सुरू करू नका. कुठल्याही लेखीला तक्राराला घाबरू नका, कुठली कारवाई होणार नाही, होत नाही. संप हा अटळ आहे आणि आपल्याला मिळणारच आहे, पण त्यासाठी आपलं संघटन महत्त्वाचं आहे. हा माझा अल्पसा प्रयत्न आहे, पण याला जर तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केलं तर आपलं संघटन खूप मोठं होईल. आणि मला असं वाटतंय 3-4 हजाराच्या वर आपलं संघटन आतापर्यंत झालेलं आहे. आता ते संघटन आपल्याला 2 लाखापर्यंत पोहोचवायचं आहे. ते कसं पोहोचणार याच्यासाठी तुम्हा सगळ्यांचं सहकार्य असणं खूप महत्त्वाचं आहे. एवढंच मी आज चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगेल. आणि भगिनींनो, मला आणखी एक अपेक्षा आहे की ज्या मी व्हिडिओ करते तर त्या व्हिडिओमध्ये तुम्ही मला प्रोत्साहन मिळावं, ताकदीनिशी मी उभं राहावं तुमच्या मागे, म्हणून तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मी जे बरोबर बोलते हे तुम्हाला पटतंय का, आपण सगळे योग्य दिशेने जातोय का, हे मला अपेक्षित आहे. एवढंच सांगेल. आजच्या वेळी प्रथा एवढंच. धन्यवाद.